ज्योतिषशास्त्रात बारा राशीचे महत्त्व सांगितले आहे. प्रत्येक राशीचे स्वतःचे गुण आणि दोष असतात. प्रत्येक व्यक्ती त्याच्या वेगळ्या व्यक्तिमत्वासाठी ओळखली जाते. सर्व राशींमध्ये Vruschik ही सर्वात मेहनती आणि समर्पित राशी मानली जाते. या लोकांना कामाची खूप आवड असते. हे लोक त्यांच्या भावना लपवून ठेवतात, म्हणून कधीकधी त्यांना समजणे कठीण होते. Vruschik राशीची वैशिष्ट्ये आणि व्यक्तिमत्व याबद्दल सर्व काही जाणून घेऊया. राशीचक्रातील आठवी रास म्हणजे Vruschik. विंचू हे या राशीचे चिन्ह आहे. Vruschik राशीचे वेगळे असे महत्त्व आणि वैशिष्ट्य आहेत. या राशीचा स्वामी मंगळ आहे, जो धैर्य, ऊर्जा, युद्ध, संहारक इत्यादींचा कारक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार राशीवरून व्यक्तीबद्दल बरीच माहिती मिळते, जसे की त्या व्यक्तीचे भविष्य कसे असेल, शिक्षण, आरोग्य, विवाह, आर्थिक स्थिती इत्यादींचा अंदाज लावला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार Vruschik राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे. मेष आणि Vruschik राशीचा स्वामी असलेला मंगळ ग्रहाला नवग्रहांचा सेनापती म्हणतात. मंगळ हा व्यक्तीच्या शौर्य, धैर्य, सामर्थ्य आणि ऊर्जेचा कारक मानला जातो. जर एखाद्या व्यक्तीच्या राशीमध्ये मंगळ शुभ असेल तर तो स्वभावाने निर्भय आणि धैर्यवान असतो. कोणत्याही समस्येला ते धैर्याने सामोरे जातात. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशी ही वेगवेगळ्या तत्वाची आहे. त्यानुसार Vruschik राशी ही जलतत्वाची रास मानली जाते. प्रेमसंबंधांच्या बाबतीत हे लोक खूप खास असतात. त्यांना प्रेमाच्या बदल्यात प्रेम हवे असते. त्यांना स्वतःची उपेक्षा सहन होत नाही. Vruschik राशीचे लोक हे स्वभावाने दृढ निश्चयी असतात. तसेच या लोकांना रागही लवकर येतो. ही लोक स्पष्ट वक्ते आणि लवकर बदला घेणारे असतात. Vruschik राशीच्या लोकांची इच्छाशक्ती खूप मजबूत असते आणि ते खूप लवकर इतरांशी जुळवून घेतात. त्यांना शिस्तबद्ध राहायला आवडते. त्याचवेळी त्यांना प्रसिद्धीही आवडते आणि दिखावा करण्यात पुढे असतात. त्यांना संपत्ती आणि समृद्धी मिळवण्याची तीव्र इच्छा असते. Vruschik राशीचा स्वामी ग्रह मंगळ असल्याने यांच्यात शौर्य, साहस आणि धैर्य मोठ्या प्रमाणात असते. तसेच त्यांच्यात ऊर्जा, लढण्याची क्षमता आणि संशोधन वृत्ती देखील चांगल्या प्रकारे असते. या लोकांच्या करिअरविषयी बोलायचे झाल्यास Vruschik राशी ही विज्ञान, तंत्रज्ञान किंवा भौतिक आणि मानविकी संशोधनात चांगल्या प्रकारे करिअर करतात. ही लोक मानसशास्त्र किंवा वैद्यकशास्त्रात देखील चांगले करिअर करू शकतात. यासह तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, राजकारण, समाजसेवा, फायनान्स हे क्षेत्र देखील यांच्या करिअरसाठी अनुकूल ठरतात. प्रेमाच्या बाबतीत बोलायचे झाले तर Vruschik राशीचे लोक हे भावनाप्रधान असतात. यांना अपमान सहन होत नाही आणि तो अपमान ते कधीच विसरत नाहीत. प्रेमाच्या बाबतीत हे लोक खूप चिकित्सक वृत्तीचे असतात. ते प्रेम संबंधांमध्ये इतरांवर विश्वास ठेवत नाहीत. असे असले तरी ते इतरांकडून पूर्ण निष्ठेची अपेक्षा करतात. जोडीदार निवडतानाही ते सखोल संशोधन करतात आणि त्यानंतरच विश्वास ठेवतात. जी लोक त्यांचे मन जिंकण्यात यशस्वी ठरतात त्यांचा ते कधीच साथ सोडत नाहीत. ते ठामपणे आपल्या जोडीदाराच्या पाठीशी उभे राहतात. मंडळी, Vruschik ही जलतत्वाची स्थिर राशी असून तमोगुणी राशी आहे आणि या राशीवर मंगळाचे स्वामित्व आहे.
या राशीत गुरुचे विशाखा नक्षत्र चौथे चरण, शनीचे अनुराधा नक्षत्राचे चार चरण व बुधाचे ज्येष्ठा नक्षत्राचे चार चरण अशी तीन नक्षत्र येतात. त्यामुळे राशीस्वामी मंगळ आणि नक्षत्रस्वामी गुरु, शनी व बुध यांचा प्रभाव या राशीवर दिसून येतो. त्यातही मंगळ आणि शनी व बुधाच्या खालोखाल गुरुचेही प्रभुत्व Vruschik राशीवर दिसून येतो. यामुळे धीटपणा, हट्टी स्वभाव, कारस्थाने करणारी प्रवृत्ती देखील या राशीमध्ये दिसून येते. व्यक्तिमत्व प्रभावी व आकर्षक असल्यामुळे दुसऱ्यावर छाप पाडणाऱ्या राशी असतात. वक्ता, डॉक्टर, छापखाना संचालक, कीर्तनकार, हार्डवेअर, पेट्रोल पंप, विमा व्यवसाय, अध्यापन इत्यादी व्यवसायात किंवा या क्षेत्रात नोकरी करणारे Vruschik Rashi असतात. Vruschik Rashi ही मंगळाच्या मालकीची असल्याने या मंगळाचे नैसर्गिक शत्रू शनी बुधाही प्राबल्य असल्याने Vruschik राशीत विरोधाभास दिसून येतो. मंडळी, Vruschik राशीच्या व्यक्ती या पटकन भावना व्यक्त करताना दिसून येत नाहीत. खूप भावनाप्रधान असतात, पण आपलं शल्य फारसं कुणाला सांगत नाहीत. अचूक टेहळणी आणि बिनचूक हेटाळणी यांनीच करावी. मनात एक व प्रत्यक्ष कृती वेगळीच अशी वृत्ती असते. त्यामुळे काहीतरी लपवण्याची वृत्ती, थांगपत्ता न लागू देणारी, यातून खोटे बोलणारी हीन मनोवृत्तीची असते. कमालीची धाडसी, बेडर वृत्तीच्या या राशीच्या व्यक्ती कधी कधी स्पष्ट बोलण्यामुळेही शत्रुत्व ओढवून घेतात. Vruschik राशीच्या या व्यक्ती सेक्युरिटी फोर्समध्ये, पोलीस दलात, शिपायांपासून वरिष्ठ पोलीस निरीक्षणापर्यंत पदावर तसेच अधिकारी पदापर्यंत किंवा प्रशासकीय पदापर्यंत आपले प्रभुत्व गाजवणारे असतात. या राशीच्या व्यक्ती शूर असतात म्हणून पोलीस दलात, मिलिटरी, संरक्षण दलामध्ये प्रामुख्याने यांचा बोलबाला असतो. Doctor, chemical engineer, mechanical engineer तसेच मरीन इंजिनियर या व्यक्ती प्रामुख्याने Vruschik राशीच्या दिसून येतात. या राशीच्या कर्मस्थानात शिव ही रवीची राशी असल्यामुळे या व्यक्ती सरकार दरबारी किंवा निम सरकार खात्यात नोकरी करणाऱ्या असतात. रवी जर कर्मस्थानी असेल तर नोकरीबरोबर व्यवसाय करतानाही या व्यक्ती आढळून येतात. मंडळी, Vruschik राशीचे लोक आपल्या कामाशी अतिशय प्रामाणिक असतात. कोणतंही काम करायचं ठरवलं तर ते प्रामाणिकपणे पूर्ण करतात आणि काम पूर्ण झाल्यावरही ते सहजासहजी समाधानी होत नाहीत. या राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या राशीचे लोक त्यांच्या फनी स्टाईलसाठीही ओळखले जाते. आपले काम आत्मविश्वासाने आणि प्रामाणिकपणे केल्यामुळे या लोकांना त्यांच्या बहुतेक कामात यश मिळतेच. या राशीचे लोक आदर्शवादी असतात आणि त्यांचे जीवन त्यांच्या मूळ तत्वानुसार, मूल्य तत्वानुसार जगतात. हे लोक त्यांचे मित्र आणि जीवनसाथी यांच्याशी विश्वासू असतात आणि आपल्या मेहनतीच्या जोरावर ते त्यांना हव्या त्या क्षेत्रात करिअर करतात. Vruschik राशीचे लोक आपल्या पद्धतीने आयुष्य जगतात, त्यामुळे त्यांचं बहुतेक लोकांशी जुळत नाही. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर हे लोक दुराग्रही स्वभावाचे असतात आणि छोट्या छोट्या गोष्टीतही त्यांचा संयम सुटतो. जीवनात अनेक वेळा यामुळे त्यांना नुकसानही सहन करावे लागते.
अनेक वेळा Vruschik राशीच्या लोकांना छोट्या छोट्या गोष्टींवरूनही जवळ राहणाऱ्या लोकांचा हेवा वाटतो. हे लोक स्वभावाने कठोर, हट्टी आणि गर्विष्ठ स्वभावाचेही असू शकतात. मंडळी, हे लोक शरीराने सुंदर आणि मजबूत असतात, यामुळे ते इतरांना सहज आकर्षित करतात. Vruschik राशीचे लोक जीवनसाथी निवडण्यात खूप गोंधळलेले असतात. त्यांचे वैवाहिक जीवन सामान्य असले तरी त्यांच्या हट्टी स्वभावामुळे जोडीदाराला कधीकधी तडजोड करावी लागते. असे असूनही हे लोक आपल्या जोडीदारावर खूप प्रेम करतात. Vruschik राशीच्या लोकांना खूप लवकर राग येतो आणि ते स्वभावानेही हट्टी असतात. आपल्या जिद्दी स्वभावामुळे हे लोक आपल्या शत्रूंना कधीच माफ करत नाहीत, त्यामुळे त्यांचे शत्रुत्व इतरांना भारावून टाकते. Vruschik राशीच्या लोकांचा हेतू खूप पक्का असतो. एकदा का काम करायचे ठरवले की ते पूर्ण करतातच. हे लोक त्यांच्या कठोर परिश्रमामुळे यश मिळवतात आणि अगदी लहान वयात यशाच्या उच्च स्तरावर असतात. ज्योतिषशास्त्रानुसार Vruschik राशीच्या लोकांचे भाग्य त्यांच्या आयुष्याच्या चोवीसाव्या वर्षी, अठ्ठावीसव्या वर्षी, बत्तीसाव्या वर्षी, छत्तीसाव्या वर्षी आणि चव्वेचाळीसाव्या वर्षी येते. या वर्षात हे लोक जे काही काम करतात त्यातच यश मिळते. मंडळी, काळपुरुषाच्या पत्रिकेत पहिली राशी ही मेष येते, जी लग्नस्थानात येते आणि आठवी राशी ही Vruschik आहे, जी गुप्तांगांच्या ठिकाणी येते आणि गुप्तांगे ही आपण कधीही शो करत नाही, म्हणून या राशीत गुण पण म्हणून या राशीत गूढ पण स्वभावात आपोआप येते. यांच्या स्वभावाच्या ठावठिकाणा कोणालाही उमगत नसतो. या राशीचे चिन्ह हे विंचवाचे आहे आणि विंचवाला डंख मारायला कुणीही शिकवलेले नसते, पण त्यांच्या नांगीवर कुणी पाय ठेवला तर तो डंख मारल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे काही वेळा क्रूरपणा, बदला घेण्याचा स्वभाव सुद्धा या राशीत असतो. गूढ राशी आहे म्हणून ज्योतिषी, डिटेक्टिव्ह संस्था ह्यात अग्रेसर दिसती. कोणत्याही अशा विषयाचा अभ्यास जो समाजासाठी गूढ असेल त्यात हे प्रगती करतात. मंगळाची राशी आहे म्हणून डिफेन्समध्ये सुद्धा या राशी अग्रेसर दिसतात, जसे police, navy, military, air force, जलतत्व वायू किंवा जलथल वायुसेना इत्यादीमध्ये. आणि मृत्यूस्थानातील राशी आहे म्हणून असे करिअर जिथे मृत्यूशी झुंज असते, जसे की उदाहरणार्थ hospital, doctor, nurse, ward boy, lab technician येथे या राशी अग्रेसर दिसतात. मंडळी, Vruschik राशीसाठी नऊ या व्यतिरिक्त एक, दोन, तीन अंक सुद्धा शुभ असतील. तर शुभ रंग हा लाल असेल. स्वतःजवळ लाल रंगाचा रुमाल अवश्य ठेवावा किंवा कपडे परिधान करावेत. शुभ दिवस मंगळवार असेल. इष्टदेव हनुमंत किंवा गणेश असेल. उपासना ही पौर्णिमेचे व्रत असेल. शुभ मंत्र ओम गण गणपते नमः, ओम हन हनुमते नमः. आणि प्रत्येक मंगळवारी मिष्टान्न गरीबाला दान करावा. यामध्ये मसूर डाळ गुळ गाईला मसूर डाळ आणि गुळ गाईला मंगळवारी खाऊ घालावा. लाल बुंदीचे लाडू हनुमंताला एका द्रोणामध्ये ठेवून प्रार्थना करावी. जमत नसेल तर गरिबांना वाटप करावेत. Vruschik Rashi जीवन सुखकर होण्यासाठी हे सांगितलेले उपाय शुभाशुभतेचे पालन करून सहा महिने वर्षभर करून अनुभव घ्यावा.